बऱ्याच वेळेला बघतो आपण की आजारी पडले की माणूस सगळे आधुनिक वैद्यकशास्त्राकडेच पळतात, पण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या वेदोपनिषदांमध्ये सांगितलेल्या गोष्टी, आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या गोष्टी आणि त्या पद्धतीनं नैसर्गिक जीवनशैली करून आपण काय चुकलं ह्याचं थोडंसं स्वाध्याय करून जर आपण तपाचरण करायचं ठरवलं तर कोणत्याही कितीही टर्मिनली पेशंट इल असू दे, तो त्या रोगावरती मात करू शकतो. पण दुर्भाग्यवश या सगळ्या आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महर्षी पतंजलींनी शिकवलेल्या गोष्टी असू देत किंवा वेदोपनिषदातल्या गोष्टी असू देत, ह्या आपल्या लोकांना शिकवल्या गेलेल्या नाही आहेत. आणि त्या आपण एक मेडिकल स्वरूपात, एक अल्टरनेटिव्ह चिकित्सा पद्धतीच्या स्वरूपात आपण देण्याचा इथे प्रयत्न करतो या 10 दिवसाच्या पिरियडमध्ये. तर त्याच्याविषयी आपण काय बोलाल की बाबा हे सगळं एक थेरपी म्हणून, एक उपचार म्हणून केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे.
खरं आहे. आपली भारतीय संस्कृती महान आहे आणि आयुर्वेदामध्ये प्रत्येक वनस्पतीपासून आपल्याला काय लाभ होतोय बारकाईने दिलेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची चूर्ण असतील, काढे असतील, आणखीन काय पद्धतीने ते दिलं जाईल, तर ते आपल्याला शुद्ध स्वरूपातून जेव्हा आपण घेतो ना, तेव्हा आपल्या शरीरामध्ये जे अनावश्यक घटक आहेत ते बाजूला काढले जातात आणि ते स्वच्छ, शुद्ध आणि निरोगी राहायला मदत होते. म्हणून याचा अभ्यास नैसर्गिक पद्धती काय आहे त्याच्यावरती जोर दिला पाहिजे. काय होतंय की रासायनिक क्रिया म्हणून बाहेरच्या जगतामध्ये जी औषधं घेतली जातात ती सगळी केमिकल्स असतात किंवा आणखीन कुठल्या तरी त्याचे दुष्परिणाम होतात ना. तुम्ही अमुक एका कारणासाठी एक गोळी खाल्ली, दोन गोळ्या खाल्ल्या की त्याचे साईड इफेक्ट जे असतात ते अधिक धोकादायक असतात, पण त्याचा विचार ते घेताना होत नाही. आणि कसं आहे की ते व्यवस्थित देणाऱ्यानं सुद्धा अभ्यासपूर्वक द्यावं लागतं, पण ते सुद्धा देणाऱ्याला माहीत नसेल तर काय करणार. म्हणून भारतीय पद्धतीनं योग्य काय बघून त्याप्रमाणे जर वेगवेगळे उपचार आयुर्वेदातले असो, निसर्गोपचाराचे असो, आणखीन आहार खानपान असो, या सगळ्या आचरण पद्धती असो, मनावरती ताबा असो, हा आणि सगळं कल्याणकारी आहे जीवन, त्याच्याकडे बघण्याची दृष्टी पाहिजे.
बरेचसे बरेचसे तज्ज्ञ लोक आपल्याकडे येतात. काही लोक मला असे भेटले की सायकोलॉजीमध्ये त्यांनी PhD केलंय, त्यांना भारतामध्ये राहून त्यांनी PhD केलंय, त्यांनी कार्ल मार्क्स वाचलाय, त्यांनी फ्रॉइडचा अभ्यास केलाय. आणि मी त्यांना विचारलं तुम्हाला महर्षी पतंजलीला शिकवलं का? ते म्हणत नाही शिकवलं. मग मी त्यांना म्हटलं की अरे महर्षी पतंजलीने जे मनाचं विश्लेषण केलंय ते कुठल्याच कुठल्या शास्त्रज्ञांनी केलं नसेल. पण दुर्भाग्य असं आहे की आपल्या देशामध्ये आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेल्या गोष्टी अजूनही आपल्या शिक्षण अभ्यासक्रमामध्ये आलेल्या नाही आहेत, आणि त्या जर आल्या तर किती मोठं कल्याण या समाजाचं होऊ शकेल.
खरं आहे, भारतामध्ये हजारो 10-12 हजार वर्षापासून अनेक विद्यापीठं स्थापन झाली.
काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि इकडे अफगाणपासून म्यानमारपर्यंत हा सगळा आपला एक सनातन संस्कृतीचा भाग आहे. ही एक जीवन पद्धती आहे आणि या जीवन पद्धतीमध्ये जे चांगलं आहे त्याचा अभ्यास इतका प्रचंड प्रमाणात झालेला आहे. आपण उदाहरणार्थ बघतो, नालंदा, तक्षशिला अशी विद्यापीठं होती, लाखो पुस्तकं, अनेक प्रकारचं ज्ञान तिथं साठलेलं होतं. परंतु दुर्दैवानं गेल्या 1000 वर्षामध्ये आपण गुलाम बनलो आणि परकीय सत्तांनी, क्रूर लोकांनी आमच्यावर आक्रमण केली आणि आमचं एवढं मंदिर असो, ग्रंथ असो, वाङ्मय असो, हे सगळ्याच धुळदाण करून टाकली. हे रानटीपणा जो आहे ना, तर त्यामुळं आमच्याकडे असलेलं जरी ग्रंथ नष्ट झाले, इमारती नष्ट झाल्या, मंदिरे तोडली फोडली गेली, तरी आमचं ज्ञान जे आहे ना ते चिरंतन आहे. त्यामुळे ते टिकून राहिले. त्यामुळे दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आता आम्ही स्वातंत्र्य झालोय, आता 75 वर्ष होता झालेली आहेत. आता आम्हाला हे शाळा शाळामध्ये, प्रत्येक ठिकाणी, घराघरामध्ये हे आपलं जे भारतीय संस्कृतीचं शुद्ध ज्ञान आहे ते गेलंच पाहिजे. आणि त्यासाठी आता तज्ज्ञांची जबाबदारी जास्त आहे, त्यांनी अधिक कार्य केलं पाहिजे आणि आपल्यासारखी चांगली माणसं घडवायला पाहिजेत की जी पुढच्या पिढ्याही घडवत राहतील आणि पुढच्या जीवनामध्ये त्याचा परिणाम सर्व जगामध्ये येईल. म्हणजे हे नक्की चांगलं काय ते कळलं ना तर सगळं जग ते स्वीकारायलाच बसलेलं आहे. भले ते पतंजली वाचत नाहीत असं नसतं, ते वाचतात, पण ते त्यांच्या नावावर खपत पण असतात, त्यांचेही प्रयोग होत असतात, पण ते वेगळा मुलामा चढवून आपल्याला देत असतात.
होत असतात, होत असतात.
म्हणून
आपल्या अगदी 8वी 9वी 10वीच्या मुला मुलींना जर हे योगाचं ज्ञान, हे आहारशास्त्राचं ज्ञान हे जर दिलं गेलं तर खऱ्या अर्थानं एक चांगला समाज आणि एक शुद्ध समाज तयार होईल आणि असं वाटतं मला.
खरं आहे, कारण काय लहान मुलं असतात ते आपण म्हणतो ना मातीचं गोळा आहे, त्याला घडवेल तसं घडतात. आणि मग पुढं स्वतःचं शिल्प करायला, आपल्यातले अनावश्यक घटक काढून टाकायला, मोठेपणानं मोठं होत होत जाताना चुका करत बसण्यापेक्षा लहान वयामध्ये 8 वर्षापासून ते 12 वर्षापर्यंत आणि 12 वर्षापासून 18 वर्षापर्यंत आणि 18 वर्षाच्या पुढं असे 3 घटक करून त्यांना विभाग करून त्यांना कोणतं ज्ञान दिलं पाहिजे याचा एक सिलेबस तयार झाला पाहिजे, त्याचा एक कार्यक्रम तयार झाला पाहिजे. आणि तो सगळ्या शाळांमध्ये देताना एकतर सामाजिक संस्थांनी कार्य करावं, व्यक्तीने सुद्धा संस्थात्मक दृष्टीने त्याचं कार्य करावं आणि भारतीय सरकार त्यांचं सुद्धा यामध्ये मोठा आरोग्य विभाग जो असेल किंवा सांस्कृतिक विभाग असेल तर त्यांनी सुद्धा याच्यावर अभ्यास करून अनेक तज्ज्ञांना एकत्र करावं आणि मग त्याप्रमाणे हा संपूर्ण आपल्या भारतवर्षामध्ये प्रथमतः हे ज्ञान सर्वांना पाठ्यपुस्तकातून आलं पाहिजे. आणि एकूण एक 7 ते 8 तासाची शाळा किंवा कॉलेज असतं ना, त्यातले 1 किंवा 2 तास योग्य वेळेला योग्य तज्ज्ञांच्या मार्फत, वेगवेगळ्या ग्रंथामार्फत, वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक्सच्या उपकरणामार्फत हे प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाईल. आणि लहान मुलांना हे लक्षात आलं ना, ते घरी जाऊन घरच्यांनाही सांगतील, हा आज असं करूया, आज आई मी असं केलं, बाबा आमचं असं आहे, म्हणजे भाऊ बहिणी सगळेजण त्यात रस घ्यायला लागतील. अरे वा, लहान वयातच एवढे यांना कळायला लागले, त्यांचं कौतुक होईल आणि ते टिकून राहील. असं आपल्याला सगळ्या भारतवर्षामध्ये केलं पाहिजे. आणि आता ती वेळ आलेली आहे. आणि हे ज्ञान मग परत जगभर जावं आणि सगळ्यांचं कल्याण व्हावं. शेवटी भारत हा जर सुजलाम सुफलाम आणि सुसंस्कृत आहे, तो टिकला, जगाचं कल्याण होईल, जगामध्ये शांती नांदेल.
आणि आपल्याला नेहमी असंच अशा पद्धतीचं चांगलं स्वास्थ्य, ऊर्जा प्राप्त राहू दे, आपण दीर्घायुषी राहावं हीच प्रार्थना. पुन्हा पुन्हा सेवेचा संधी आपण देत राहोत हीच हीच प्रार्थना. खूप खूप धन्यवाद.
छान छान.
<laughs>